नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक महेश गायकवाड व मातोश्री गुंजाई फाउंडेशन यांचा उपक्रम. मलंगगड पायथ्याशी आदिवासी पाड्यामध्ये साड्या आणि अन्नदान वाटप. श्री मलंगगड परिसरातील गोरगरीब लाडक्या बहिणींना
माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी उपमुख्यमंत्री श्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना सांगितले. उपमुख्यमंत्री शिवसेना नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मलंगगड पायथ्याशी आदिवासी पाड्यावरती साड्यांचे वाटप, त्याचप्रमाणे फळे व खाऊ वाटप आपण या ठिकाणी केलेला आहे. एकनाथजी शिंदे यांचे कार्य पूर्ण महाराष्ट्राची जनता बघत आहे. दिनदुबळा शेतकरी असू द्या, कामगार वर्ग असू द्या, विद्यार्थी वर्ग असू द्या किंवा महिला समूह उद्योग वर्ग असू द्या, आज लाडका भाऊ म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक अशी कामे केलेली आहेत. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही या ठिकाणी कार्यक्रमाचे नियोजन केले आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांना दीर्घायुष्य लाभू दे अशी प्रार्थना आम्ही श्री मलंगगड मच्छिंद्रनाथांना आम्ही करतोय. अनंतकाळ असेच त्यांच्या हातून कार्य घडत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली.
उपमुख्यमंत्री शिवसेना नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मलंगगड पायथ्याशी आदिवासी पाड्यांवरती साड्यांचे वाटप, त्याचप्रमाणे फळं आणि खाऊ वाटप आपण या ठिकाणी केलेलं आहे. एकनाथजी शिंदे साहेब यांचं कार्य पूर्ण महाराष्ट्राची जनता बघते. दिनदुबळा शेतकरी असू द्या, कामगार वर्ग असू द्या, विद्यार्थी वर्ग असू द्या किंवा महिला समुदाय वर्ग असू द्या, आज लाडका भाऊ म्हणून माननीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अनेक अशी कामं केलेली आहेत. त्यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना दीर्घ आयुष्य मिळो अशी प्रार्थना आम्ही श्री मलंगगड मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रनाथांना आम्ही करतोय. अनंत काळ असंच त्यांच्या हातून कार्य घडत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.